नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गावरील कापडणे येथे अवजड वाहतुकीसाठी उड्डाण पूल बनवा, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे तालुक्यातील बोरविहीर ते नरडाणा पर्यंतच्या प्रस्तावित रेल्वे मार्गाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सदरच्या निर्माणाधीन रेल्वे मार्गावर धुळे तालुक्यातील पस्तीस हजार लोकसंख्या असलेले पंचक्रोशीतील व्यापारी बाजारपेठ असलेले कापडणे गाव आहे. त्यामुळे त्या ठिकाणी रेल्वे मार्गाच्या खालून सर्वसामान्यांच्या रहदारीसाठी आणि वाहतुकीसाठी निर्माण होत असलेला रेल्वे बोगदा हा तांत्रिकदृष्ट्या चुकीचा केला जात आहे. तरी ते काम त्वरित थांबविण्यात यावे. त्याचप्रमाणे वाहतूक बोगद्याऐवजी भविष्यातील वाहतुकीचा विचार करून सदरील ठिकाणी अवजड वाहतूक सुकर आणि सुरळीत होऊ शकेल असा रुंदीचा आणि पर्याप्त उंचीचा उड्डाणपूल तयार करण्यात यावा अशी मागणी करीत आज धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारीसह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर, प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी, आम्ही आज कलेक्टर साहेबांना कापडणे देवभाने आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या रेल्वेचा उड्डाणपूल झाला पाहिजे. तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे, तर ते काम स्थगित व्हावं. तो बोगदा खूपच छोटा असणार आहे, तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा होणार आहे. म्हणून आता म मनमाड इंदोर जो महामार्ग स रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणे देवभाने रस्त्यावर जो उड्डाणपूल होतोय तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे. आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी, खूप मोठं गाव असल्यामुळे, मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे, अशी आमची विनंती आहे.